सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
City India news तर्फे नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुका येथे अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध जिल्हा परिषद शाळेत बिस्किटांचा व चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी अमोलपुरी, कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्यसह कॅमेरामन प्रवीण धरममाळी.
देहात से लेकर दिल्ली तक पूरे हर्ष और उल्लास के साथ मनाया जा रहा है और इस मौके पर हम लिंगा ग्राम में उपस्थित हैं. ग्राम पंचायत लिंगा की ओर से सभी को अठ्ठ्याहत्तरवें स्वतंत्र दिन की हार्दिक शुभकामनाएं. कार्य लिंगा ग्राम के सरपंच प्रशांत नेमाजी पाटिल इनके द्वारा होगा और उनको साथ देंगे किशोर झाड़े. राष्ट्रगीत खत्म नहीं होता है, शालूट नीचे नहीं उतारना है. पथक रेडी रहे, बैंड पथक.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
राष्ट्रगीत पथक, बैंड पथक दोनों तैयार रहे. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
बेटा भेटला तुला?
चल कमल बात करे काय जास्त चल कमल बात करे आवाज देऊन टाक, खाऊन टाक.
सर्वांनी शांत राहा. आपल्या इथे सिटी इंडिया न्यूज चॅनलच्या वतीने हे सन्मान्य नंतर आपला हा प्रोग्राम आपल्याला टीव्हीवर बघता येणार आहे. हा, तर सर्वांनी व्यवस्थित बसा शांतपणे आणि ऐकून घ्या.
जिल्हा परिषद शाळा आहे, त्यांना आम्ही भेट जाऊन त्यांना आम्ही एक भेटवस्तू छोटीशी देतो, ते बिस्किट आणि पाणी बॉटल. आमचं कार्य यासाठी आहे की गावागावामध्ये कोणती पण छोटी या मोठी घटना घडत असेल, महिलांवर अत्याचार होत असेल, पोलीस स्टेशनमध्ये तुमचा आवाज उठत नसेल, तहसीलमध्ये तुमच्यावर अत्याचार होत असेल, या कोणताही अधिकारी तुमच्यावर किंवा जिल्हा परिषद शाळेवर कोणत्या तरी गावातील पक्षीय व्यक्ती मोठ्यात मोठा आवाज उठ-, उठवत असेल चुकीच्यामुळे, तर नक्की सिटी इंडिया न्यूज ला तुम्ही संपर्क साधा आणि नक्की तुम्हाला न्याय मिळणार. आमचं चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. आणि काय होतं एक टाइम की एबीपी माझापर्यंत आपला आवाज पोहोचत नव्हता, जी बातमी पोहोचायची ती घेत नव्हते. पण सिटी इंडिया न्यूज असं एक चॅनल आहे की जिल्हा परिषद असो या कोणतीही गोष्ट असो, जर तुमचं काम जर होणार नाही आणि तुम्हाला नक्की न्याय मिळणार नाही तर आमची ही राहील. आज स्वातंत्र्य दिन आणि स्वातंत्र्य दिन म्हटलं की भारताला स्वातंत्र्य, पण कुठेतरी असं वाटतं की भारताला स्वातंत्र्य आज झालं, शेतकऱ्यांना स्वातंत्र्य झालं नाही. आज निश्चय करा स्वातंत्र्य दिन निघून गेली आणि कुठेतरी दहा विद्यार्थी जर असले तर सरां लोकांवर किंवा जिल्हा परिषद जेवढे टीचर स्टाफ आहे त्यांच्यावर प्रेशराईज होतो. एक तुम्ही उपक्रम राबवा. पालक मीटिंग जर असली तर नक्की पालक मीटिंगला हजर राहा. तुमचे विषय पालक मीटिंगला ठेवा आणि नक्की जिल्हा परिषदचा एक जो आधी जिल्हा परिषद होती, ज्या वेळेस पूर्ण पटांगण भरत होतं, अशाच प्रकारे पटांगण भरलं पाहिजे. हे माझी एक विनंती आहे सगळ्यांना. आणि सिटी इंडिया न्यूज चॅनलकडनं सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बस.
त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला
स्वागत झालेलंच आहे. आज आपल्याला.